Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी संतोष अंकुश गुराम, hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग इथे असलेलं चाफेखोल गाव, या चाफेखोल गावामध्ये असलेलं आदिनाथाचं स्थान आणि ती जिवंत समाधी आज दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. त्याशिवाय आदिनाथाचा चाळा, महापुरुषाचं स्थान आणि गंगा असे एकत्रित असलेलं हे छोटंसं स्थान आहे, पण अतिशय जागृत असं कोकणातलं स्थान आहे. आज तिथे मी एक्सप्लोअर करायला आलो. आज माझ्याबरोबर रामदास नाईक बुवा आहेत. गोसावी महाराजांचे मी आभार मानेन की त्यांनी वेळेत वेळ काढून माझ्यासाठी येऊन इथली संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुमचे मनोकामना पूर्ण होऊ दे, तुमचे नवस पूर्ण होऊ देत असा हा चाळा आहे आणि हे जे देवस्थान आहे ते तुमच्या मनोकामना नक्की पूर्ण करेल. तुमचे जर नवस बोलायचे असतील तर रवी गोसावी महाराजांचा नंबर देतो आहे, त्याच्यावर संपर्क करा. तर मित्रांनो ह्या स्थानाला नक्की भेट द्या, तुमचे मनोकामना पूर्ण होऊन देत. काही चुकलं माकलं असेल तर इथे तुमचं निवारण केलं जाईल. गोसावी महाराज तुम्हाला त्या प्रश्नांची सर्व उत्तरं देतील. त्यांचा मोबाईल नंबर देतोय, संपर्क करा, त्यांचा वेळ घ्या आणि त्या वेळेनुसार इथे या. आदिनाथाचा चाळा आहे, तिथे तुमची सगळी संकटं नक्कीच दूर होतील. त्याशिवाय माझ्या बॅक साईडला ते आदिनाथाचं मंदिर आहे, त्यांची जिवंत समाधी आहे, त्यांचा इतिहासही तुमच्यापर्यंत मांडतोय मी. ह्या साईडला आल्यावर ह्या देवदर्शनाला नक्की भेट द्या. अगदी जवळ आहे, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग इथे असलेलं चाफेखोल गाव आणि चाफेखोल गावामध्ये असलेलं आदिनाथाचं मंदिर आणि आदिनाथाचा चाळा. असे माहितीपूर्ण व्हिडिओ मी सतत देत असतो. जर hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. हा बघा मित्रांनो, जो सरळ जो रस्ता येतो आहे समोरून तो येतो आहे कट्टा बाजारपेठेमधनं, नंतर कट्टा बाजारपेठेनंतर गुरामवाड, चाफेखोल विचारलं तर कोणीही सांगेल. आणि ह्या रोडनी सरळ आल्यानंतर हे बघा इथे आदिनाथाचं देवस्थान आहे आणि ह्या रोडनी सरळ गेलात तर मजदे मसुरे वगैरे आग्नेवाडी हा रोड जातो आणि रोडटच असलेलं हे देवस्थान आहे.
आग्नेवाडी पुढे आग्नेवाडी.
ह्या साईडला तर नक्की आहे, अगदी राईतलं देवस्थान आहे, सुंदर देवस्थान आहे, जागृत चाळासुद्धा आहे. आदिनाथाचा चाळा कमी लोकांनी ऐकला असेल, त्यासाठी हे स्थान आहे. खूप मेहनत करून खूप दिवस त्यांच्या पाठी होतो मी आणि आज हा मिळाला आहे आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करतो आहे. ह्या साईडला आलं तर नक्की, आणि hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासमोर जे बसलेले ते रवी गोसावी महाराज आहेत. आदिनाथाचं असलेलं नवनाथाचं जे हे स्थान आहे त्याच्याबद्दल आपण आज त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊया. अत्यंत प्राचीन असलेलं आणि नवसाला पावणारं असं देवस्थान आहे आणि जिवंत समाधी घेतलेलं असं हे महाराजांचं स्थान आहे. आज गोसावी महाराजांकडनं आपण ते जाणून घेऊया. काय सांगाल गोसावी महाराज, हा स्थळाचा इतिहास?
हां,
नमस्कार, मी रवी गोसावी बोलतोय.
नमस्कार.
तर आज आमचा हा प्राचीन पूर्वीपासून आमचं मूळ स्थान आहे सिद्ध समुद्रनाथ भोगवे परुळे.
हं.
हा तिथून जो हा चारशे वर्षापूर्वी जे आज हे aadinath गुरुमाऊली आले आणि ते जिवंत समाधी घेतली आणि त्यांच्या बाजूला हे जे आहे ते सिद्धनाथ म्हणजे त्यांचे शिष्य, त्यांनी सुद्धा ही जिवंत समाधी, हे दोघांनीही जिवंत समाधी घेतलेली आहे.
हं, हं. हं, हं.
हे लोकांच्या हाके भाकेला हे पावणारं असं देव देवस्थान आहे आणि या बाजूनेच रोड गेल्यामुळे आज त्याला अनन्य व्हावे असं अनन्यसाधारण असं महत्त्व आलेलं आहे.
हं. हं, हं. ओके.
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे स्मशान आहे समोर, म्हणजे आमचे जे काय आमचे भाविक जे काय मृत होतात ते सुद्धा असे समाधीस्थ समाधीस्थच होतात.
हं.
आणि त्याच्यानंतर बाजूला हे गंगा आहे, गंगा वाहते आहे, म्हणजे गंगा स्मशान आणि हे aadinath म्हणजे शंकराचं असं स्थान, असं हे त्रि त्रिवेणी संगम या ठिकाणी हे झाल्यामुळे, एकत्र आल्यामुळे आज हे नवसाला पावणारं असं देवस्थान आहे.
हं. हं, हं.
आणि हे आमचे गुरु गुरुमाऊली aadinath सिद्ध गुरुमाऊली हाके भाकेला पावते. त्याचप्रमाणे आमची ही इथे आमच्या ह्या वाडीमध्ये नऊ घरं आहेत, नऊ नाथांची नऊ घरं आहेत. नऊ घरं अगदी सुखी समाधानाने राहतात, अगदी काही प्रॉब्लेम नाही, त्यांच्या कृपा आशीर्वादाने सर्व व्यवस्थित आहेत. आज हेच आमच्यापैकीच नाथबांधव आमचे मुलं वगैरे ही मुंबईस्थित प्रदेशात आहेत, राहतात, अगदी तीसुद्धा सुखी समाधानाने आहेत आणि ह्यांचा कृपा आशीर्वाद संपूर्ण त्यांच्यावर पाठीशी आहे. आणि असं हे आमचं देवस्थान खरोखर अगदी जागृत देवस्थान, नाथापैकी हे जागृत देवस्थान आहे. आणि तुम्ही इथे आलात आणि आमचं हे म्हणजे हे शूटिंग करता आणि हे संपूर्ण एक जिल्ह्याला एक माहिती करून देता तुम्ही, तुमचेसुद्धा आम्ही आभार मानतो. आणि असं हे अशा ह्या देवस्थानाची महती सर्वांपर्यंत तुम्ही पोचवता. तुम तुम्हाला सुद्धा कृ आमचा ह्या aadinath सिद्ध गुरुमाऊलीचा कृपा आशीर्वाद लाभल्याशिवाय राहणार नाही. हा हा धन्यवाद.
धन्यवाद. अ, तर महाराज, इथे होणारे उत्सव किंवा येणारे जे भाविक आहेत, असे किती जण तुमच्या अभ्यासात आहेत किंवा अनुभवात आहेत की ज्यांना अ, या नवनाथापैकी या देवस्थानाला दर्शन होऊन त्यांचा फायदा झाला किंवा त्यांचे नवस पूर्ण झाले?
हां हां असे जवळजवळ शेकडो भाविक आहेत. त्याचप्रमाणे आमचे माझे स्वतःचे असे शिष्यगण म्हणजे आमच्या वडिलांपासून आणि माझे असे नाही म्हटले तरी जवळजवळ हजारच्या वर शिष्यगण आहेत. आज इथे समोरसुद्धा आमचे शिष्यगण बसलेले आहेत. हां, त्यांनीसुद्धा त्यांची म्हणजे महती आज तुमच्यापर्यंत आज त्यांनी सांगितली आणि तुम्ही इथपर्यंत आलात आणि खरोखरच आम्हाला असं समाधान वाटलं. आणि कितीतरी म्हणजे हा रोडच बाजूने असल्यामुळे जे काय येणारे जाणारे भाविक हे बघूनच काय इथे स्वतः आमचं हे बंद जरी असलं म्हणजे दरवाजा बंद असला तरी ते स्वतःच्या मनाने जे काय आहे ते बोलतात. परत ते स्वतः नवस आणून इथे आम्ही जरी नसलो तरी पेड करतात आणि ते निघून जातात आणि नंतर कुठेतरी भेटले तर पण आम्हाला सांगतात की खरोखर हे जागृत देवस्थान आहे आणि खरोखर त्यांचा कृ कृपा आशीर्वादाने आमची ही कामं झाली, आज असं झालं तसं झालं, अगदी सुख समाधानाने आम्ही अगदी आमचं कुटुंब अगदी त्यांच्या कृपा आशीर्वादाने आम्ही आनंदी आहोत असं आम्हाला सांगतात.
असं हे जागृत देवस्थान खरोखर अगदी पूर्व प्राचीनपासून आज जवळजवळ चारशे वर्ष ह्याला झालेली आहेत. आणि असं हे देवस्थान त्रिवेणी संगम इथे असल्यामुळे अगदी इतर जरी काही जरी नडी असल्या आणि इथून जरी त्या गुरुमाऊलीला हाक दिली अधिक आधी आणि ह्या ह्याला इथल्या जागृत देवा म्हणजे आजूबाजूच्या जे शक्ती आहे त्याला, तर त्यांची झटकीपट म्हणजे तात्काळ कामं पूर्ण होतात. असं हे देवस्थान.
आणि कशा प्रकारे असे नवस बोलले जातात इथे?
नवस बोलले जातात. असा गुरु भंडारा किंवा गुरु ते तरी मी हे करीन, माझ्यातर्फे अर्पण करीन. किंवा इथे नारळ भक्ष्याचा एक हे नवस दिला जातो कधी नवरात्रोत्सवाला नारळ भक्ष्य देऊन आज तो भंडारा म्हणजे पोळ्या आमच्या आंबोळ्या आंबोळ्या केल्या जातात आणि त्या आंबोळ्या आणि ते जो भक्ष्य दिला जातो त्याचं ते हे बनवून तिथे इथे हे करून सर्वांना ह्या आजूबाजूच्या सौख्या मधल्या वाडीतील लोकांना सर्वांना बोलवून त्याचा तो प्रसाद वाटला जातो.
हं. ओके.
हां, असं ते कार्यक्रम आम्ही करतो.
आणि साधारणतः आत्तापर्यंत असे किती भाविक आहेत जे इथे ह्या अ, देवस्थानाला भेट देतात किंवा त्यांचे नवस पूर्ण झाले?
अगदी सांगू शकत नाही, परंतु कमीत कमी दोन दोन अडीचशेच्या वरती आज जे आम्हाला आमच्या संपर्कात जे आले आणि म्हणजे इथे स्वतः बोलून आम्ही नसते वेळी सुद्धा ते बोलून जातात, कामं त्यांची होतात आणि नंतर आम्हाला कुठेतरी भेटले तर अमुक अमुक देवस्थान आहे त्याचं तुम्ही कोण आहात, तर हो म्हटलं आम्ही आम्ही त्यांचे मानकरीत आहोत.
हं.
खरोखर ते जागृत देवस्थान आहे. त्याच्यानंतर आम्हाला सुद्धा समाधान वाटतं की खरोखर असं हे जागृत देवस्थान आपल्या गावामध्ये, आपल्या वाडीमध्ये, आपल्या स्थळामध्ये आहे आणि त्याचा इतर आपल्याबरोबर आमच्या समाजाबरोबर इतरांनाही त्याचा लाभ होतो, कृपा आशीर्वाद त्यांना म्हणजे लाभतो आणि त्यांची मनोकामना पूर्ण होतात.
आणि हे जे नवनाथाचं स्थान आहे, आज तुम्ही ते मानकरी आहेत किंवा त्या अ, पूर्वजांपैकी आहात, तर तुम्हाला ह्या नवनाथाने किंवा ह्या देवस्थानाने आतापर्यंत असं काय अ, निरोप दिला असेल किंवा त्यांनी प्रत्यय दिला असेल किंवा तुम्हाला ते दृष्टांत दिला असेल, असं कुठला काय अनुभव आहे का?
हां, हो, अनुभव आहे. अगदी मी तर माझे वडील मी अज्ञान असतेवेळीच गेले, निघून गेले.
हं.
त्याच्यानंतर आज ती जी गुरुगादी होती ती आज रिकामी होती, म्हणजे रिकामी नव्हती परंतु त्या टायमाला काय करणार, मी अज्ञान होतो, परंतु साक्षात दृष्टांत झाला की ही गुरुगादी तू सांभाळ आणि हे कर. आणि आज त्यांच्या कृपेने, त्या दृष्टांतातून त्यांच्या कृपेने आज मी हे सर्व माझ्या शिष्यगणांना जे काय माहिती देतो किंवा माहिती सांगतो आणि त्यांचं समाधान करतो. हा अगदी गुरुभंडारा असेल, मंत्र असेल, गुरुदीक्षा मंत्र असेल, हे सर्वापासून आम्ही सर्व त्या लोकांना पटतं आणि आपला असा हा संप्रदाय आमचा आज चालू आहे, त्यांच्या कृपेने आज पुढे चालू आहे.
ओके.
हे आमचं एक समाधान आहे.
ओके.
आणि महाराज, समजा ज्यांना जे लांब राहतात, म्हणजे आउट ऑफ स्टेशन आहेत किंवा दुसऱ्या स्टेटमध्ये राहतात आणि त्यांना जर समजा इथे नवस बोलायचं असेल तर ते कशा प्रकारे बोलू शकतात किंवा समजा तुमचा मोबाईल नंबर दिला असेल तर फोनवरनं नवस बोलला जातो का इथे?
परदेशात. हो, परदेशात. हो हो. हां. हो हो, फोनवर नवस तेही बोललं जातात. आणि एक आम्ही एक एक महाराज म्हणून आम्ही एक तिरायत म्हणून आम्ही ते आमच्या ह्या देवस्थानाकडे हा तो नवस बोलला जातो आणि त्यांना तात्काळ प्रचिती तात्काळ प्रचिती येते. असं हे आहे देवस्थान.
ओके. आणि वार्षिक कार्यक्रम काय काय होतात?
वार्षिक कार्यक्रम नवरात्रोत्सवामध्ये हा ब भंडारा होतो आमचा.
हं, हं.
इथे एक आमच्या ह्या चाळा बाजूला चाळा आहे, त्या चाळ्याला एक नारळ भक्ष्य दिला जातो.
हं.
ते चाळ्याचं नाव आदिनाथाचा चाळा म्हणूनच नाव आहे त्याचं.
काय नाव चाळ्याचं? ओके.
हां हां. तर त्याला नारळ भक्ष्य एक सार्वजनिक म्हणून एक नारळ भक्ष्य दिला जातो.
हं.
त्याच्यानंतर हे नवशिक जे नवस बोलतात, माझं काम झाल्याच्या नंतर मी नवस म्हणजे एक नारळ भक्ष्य देईन, असे असे इतर बरेच हे असतात.
हं, हं. हं, हं. बरोबर. ओके.
आणि त्याचा सर्वत्र एकत्र आम्ही तो हे करून प्रसाद करून देवाला संपूर्ण प्रसाद दाखवून आंबोळे म्हणजे पोळ्या आणि हे मटण सर्व गावातील लोकांना त्याचा तो प्रसाद लाभ आम्ही हे करतो.
नाही, पण आता तो फक्त चाळ्याचा प्रसाद म्हणून दिला जातो की आदिनाथाचा?
आदिनाथाचा चाळा.
आदिनाथाचा चाळा.
होय हो, aadinath.
पण तो जो तुम्ही बोलताय जसं आता भक्ष्य दिलं जातं किंवा तो जो प्रसाद आहे तो ह्या देवस्थानाला कसा चालतो? हे तर नवनाथाचं स्थान आहे.
नाही नाही, नवनाथाचं स्थान आहे, बरोबर आहे. आज पूर्वंपार जे लोक म्हणजे आज हे करत आले त्याप्रमाणे पूर्वजापासून चालतो म्हणण्यापेक्षा तिथे आज जी समाधी आहे त्या समाधीच्या समोरच तो आम्ही ब म्हणजे हे बनवतो, शिजवल्या प्रसाद, आणि तिथे ताट ठेवतो.
म्हणजे तुमच्या पूर्वजापासून. ओके. प्रसाद. अच्छा.
म्हणजे आपले हे आहे घट असतो, त्या घटावरती त्या पोळ्या आणि त्याच्यावरती तो प्रसाद आम्ही ठेवतो, प्रसाद सोडतो, देवाला प्रसाद दाखवतो, नैवेद्य दाख हा सर्वांना इथे संपूर्ण गावातील लोकांना त्याच्यानंतर तो प्रसाद वाटतो.
आणि त्यानंतर मग तो प्रसाद तरी किती संख्येने लोक येतात भक्तगण
लोक कमीत कमी एक दोन अडीच हजार भाव भाविक येतात.
इथे?
हो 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 दिला जातो, काही कमी पडत नाही.
आणि तेवढा त्यांना महाप्रसाद वगैरे तो? ओके.
अशी तर एक घटना घडलेली आहे. इथे गुरुभंडारा आम्ही मे महिन्याचा केला आणि आम्ही अर्धा किलो तूरडाळ आणि एक किलो बटाटी आणि दोन किलो तांदूळ आणि माणसं आली दीडशे त्यावेळेला.
हं. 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 त्यावेळेला. ओके.
आणि आम्हाला वाटलं की दहा बारा लोकांना आम्हाला वाढायचा आहे प्रसाद, नवीन जी दीक्षा घेतलेली. हो, आणि असं झालं आता करणार का, सर्व आले आणि बसले समोर.
हां, हां, हां.
आणि बसल्यानंतर आम्ही काय उठून जा म्हणून सांगू शकत नाही. पण अशी ह्या आदिनाथांची कृपा की तेवढा प्रसाद म्हणजे दोन किलोचा भाता तांदळाचा प्रसाद आणि त्या अर्धा किलो तूरडाळ आणि एक किलो बटाटीचा प्रसाद त्या दीडशे लोकांना वाटून आणि म्हणजे जवळजवळ दोन चार लोकांचा प्रसाद उरला उरला असं.
उरला. वा, ही ही शक्ती आहे.
हा, ही शक्ती आहे, ही शक्ती.
अच्छा. आणि ह्या देवस्थानाला जर ज्या भाविकांना यायचं असेल, कसा ॲड्रेस सांगाल की त्यांना जवळ पडेल यायला?
हां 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 हां.
सांगायचं म्हणजे कट्ट्यावरून, कट्टा हे मेन ठिकाण, अधिक कुणकवळा हे नाका आहे आपला.
हं.
कुणकवळ्या नाक्यावरून पुढे चार किलोमीटर हे आमचं देवस्थान आहे मेन रोडवरच.
हं.
म्हणजे कुणकवळा मा माळगाव ह्या रोडवरती चार किलोमीटरवरती हे देवस्थान आहे. देवस्थानाचं नाव आहे aadinath सिद्ध गुरुमाऊली देवस्थान असं ह्या देवस्थानाचं नाव आहे.
ओके. तर आज मित्रांनो रवी गोसावी महाराजांबरोबर बसलो आपण आणि चांगल्या गप्पा मारल्या आणि ह्या देवस्थानाचं किंवा इथे असलेला चाळा तोही दाखवतो, त्याचं महत्त्व तुमच्यापर्यंत पोचवलं. आणि जरी छोटंसं देवस्थान असलं तरी भरपूर जागृत आहे.
हो
तुम्हाला देणगी स्वरूपात किंवा तुम्हाला जेव्हा त्याचा प्रसाद मिळेल देवस्थानाचा, तुमची कामं होतील तेव्हा मी रवी गोसावी महाराजांचा फोन नंबर देतो आहे, त्यांच्याशी संपर्क करा, नवस बोलू शकता.
बरोबर
त्याशिवाय तुमची कामं झाल्यानंतर स्वइच्छेने तुम्ही ह्या देवस्थानासाठी काहीतरी मानधन म्हणून द्या की जेणेकरून ही देवस्थानं आपली सतत चालू राहिली पाहिजे.
बरोबर.
त्याला खर्च आहे, तेलवातीला खर्च आहे किंवा महाप्रसादाला खर्च आहे. तुमच्या स्वइच्छेने फुलना फुलाची पाकळी देऊ शकता. महाराजांचा नंबर देतो आहे. आज एक्सप्लोअर करायसाठी मी चाफेखोलमध्ये आलो आहे. संपूर्ण पत्ता मी देतो आहे, त्यांचा मोबाईल नंबर देतो आहे. ह्या साईडला आला तर नक्की या आणि अशा आदिनाथाच्या चाळ्याला किंवा आदिनाथाच्या त्या मंदिराला दर्शनाला नक्की या. अगदी रोड टच असलेलं देवस्थान तेही दाखवतो आहे मी तुम्हाला. काही चूकभूल झाली असेल तर माफ करा आणि hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
तर महाराजजी तुम्ही मगाशी बोललात जिवंत समाधीस्थान किंवा तुमच्या पूर्वजांची समाधी ते कुठे आहेत?
हां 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 ही गंगा गंगा ही इथे वाहते, हे बघा, ही बाजूलाच बाजूलाच.
गंगा जी वाहते ते कुठे आहे भाऊ? ओके ओके, एक मिनिट. हां, हे बघा मित्रांनो, जी वाहते आहे ती गंगेचं स्वरूपच आहे आणि भरपूर प्रमाणात प्राणी आहे, भरपूर प्रमाणात पाणी आहे आणि अगदी निसर्गाच्या कुशीत असलेलं हे देवस्थान आहे.
हां,
हे बघा, अतिशय सुंदर आणि जागृत देवस्थान आहे. आणि ही अशी जी देवस्थान आहेत ना, ही मित्रांनो जास्त करून राईतच असतात. तर इथे अर्धी राई आहे आणि अर्धी बाजूला रस्ताच आहे, म्हणजे तुम्ही आलात जरी तरी कुठल्याही प्रमाणात तुम्हाला त्रास होणार नाही, कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आणि काय सांगाल महाराज इथलं?
हे आमच्या पूर्वजांची हे समाधी आहेत, म्हणजे जिवंत नाही ह्यांना.
ओके, किती वर्ष झाले असतील?
आता हे सर्वात मोठी जी समाधी दिसते आमची बाळनाथ महाराज आमच्या वडिलांची, त्याच्यानंतर हे आमच्या ह्या वाडीतील भावकीतील लोक लोकांचे आहेत.
ओके,
हे आता पूर्वापासून चारशे वर्षापासून इथे हे समाधी आहेत.
समाधी आहे.
हां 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 समाधीस्थ झालेली म्हणजे हे केलेली हे असे हे समाधी आहेत.
ओके,
आणि त्याच्या बाजूलाच हा इथे चाळा आहे.
अच्छा, हां, तो पण बघूया आपण.
हां हां मग चाळा आता हां
तेही मित्रांनो दाखवतो. आणि इथे जे समोर दिसत आहे ते त्यांच्या पूर्वजांचे आहेत, म्हणजे जशी नऊ नाथ तशी यांची नऊ घरं आहेत आणि त्या नऊ घरात असलेले गोसावी महाराज त्यांचे जे पूर्वज आहे, जिवंत समाधी नाही आहे पण त्यांना समाधी स्वरूपातच इथे ठेवलेलं आहे.
बरोबर.
बाजूला तुम्हाला दिसत असेल बघा, मोठ्या मोठ्या तुळशीच्या वृंदावनाची समाधी केलेली आहे, घुमट आहे, त्याच्याही बाजूला तुळस वगैरे अशी त्या पद्धतीचे त्या समाध्या त्यावेळेला केलेल्या आहेत. बाजूला गंगावात आहे. अतिशय सुंदर असं स्थान आहे. या साईडला तर नक्की या आणि इतकं जागृत स्थान आहे की तुमचा फायदा नक्की होईल, त्याच्यामुळे आलात तर इथे नक्की या.
चला ते बघूया.
चाळा चाळा तर काय तसं दिसण्यासारखं आमच्याकडे काय नाही, दगडच आहे, दगड दगडच आहे.
चला आपण अशी जागा दाखवूया. तर महाराज हे जे स्थान दिसतं आहे हे कुठलं स्थान आहे?
हां हां. हे जे आहे ते ब्राह्मण महापुरुष, आज ब्राह्मण महापुरुष सत्व सत्य सत्यपुरुष पहिला इथे होता आणि त्याच्या जोडीला हे आमचे aadinath सिद्ध बाबा आले नंतर.
ओके. हं, हं. अच्छा अच्छा.
हा, असं हे देवस्थान मूळ आहे ब्राह्मण ब्राह्मण महापुरुष म्हणून, आणि त्याच्या जोडीला हे आमचे aadinath सिद्ध बाबा आहेत.
ओके okay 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 okay.
हां हां. त्याच्या बाजूला हा चाळा आहे.
बघू चला.
हां
मित्रांनो पावसामुळे भरपूर शेवाळ आला आहे, झाडी भरपूर आली आहे, त्याच्यामुळे दिसेल की नाही अंदाज नाही, पण हां ते बघा समोर जे दिसतंय आता भरपूर झाडी आहे त्याच्यावर.
हां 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 इथे. हां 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 इथे. हां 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 हां.
हा आदिनाथाचा चाळा आहे, बरोबर ना?
आणि हा जागृत आहे.
अतिशय जागृत आहे. आणि तुमचे नवस वगैरे जे काय असतील ना ते गोसावी महाराजांचा मी नंबर देतो, त्यांच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
याला नारळ, हां नारळ. हां हां.
ह्या चाळ्यालासुद्धा भेट द्या. ते त्यावेळेला थोडीशी झाडं वगैरे कमी झाली असतील, कारण पावसाळा असल्यामुळे सगळी वेली किंवा झाडं वाढलेली आहेत.
हो हो
पण अतिशय जागृत चाळा आहे. तुमची मनोकामना पूर्ण होऊन देत.
हो हो
आणि ह्या साईडला आला तर नक्की या. जर hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, की जेणेकरून तुम्हाला येणारे असे अतिशय चांगले चांगले व्हिडिओ किंवा चाळे देवस्थानं तुम्हाला बघायला मिळतील.
हो
चला नमस्कार, धन्यवाद.
हो. नमस्कार.
होय महाराजा.
होय महाराज, नमस्कार.